आपल्या आयुष्यातील प्रत्येक दिवस हा एक नवीन संधी घेऊन येत असतो, तर त्याचा सदुपयोग करून त्या संधीचं सोनं आपण करायचं असतं. पण तरीही ते सुद्धा आपल्या हातात असतं की त्या संधीचं सोनं करायचं की कोळसा, ते आपणच आपलं ठरवायचं असतं. त्यासाठी आपण सतत प्रयत्नशील राहून आलेल्या प्रत्येक संधीचं सोनं करण्याचा प्रयत्न करत राहिलं पाहिजे. माणसाने सतत आशावादी आणि प्रयत्नशील असावं. आणि त्यातही एक गोष्ट नक्कीच खरी आहे की जेव्हा एखादी गोष्ट करण्याचा आपण प्रयत्न करत असतो त्यावेळी आपल्याला खूप साऱ्या अडचणींना सामोरं जावं लागतं. अडचणी येतातच, पण शेवटी आपल्याला यश हे मिळतच असतं. नमस्कार, मी Sunayana, Sunayana the super mom ह्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला छान आनंदाचा जावो, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत ह्याच तुम्हाला नवीन आणि मंगलमय दिवसाच्या शुभेच्छा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जेव्हा घरामध्ये काम करत असतो तर त्यावेळेस कामाची विभागणी करून कशा पद्धतीने आपण कामं केली पाहिजे की जेणेकरून आपण थकणार पण नाही, आपला दिवसही आनंदित जाईल आणि कामाची विभागणी केल्यामुळे ती कामही पटकन होईल, आपला वेळ वाचेल आणि कामाचं व्यवस्थित नियोजन करून आपला वेळेचं नियोजन होईल आणि सर्व कामं वेळेवर होण्याससुद्धा मदत होईल.
त्यासाठी व्हिडिओच्या शेवटची मजा बघायला अजिबात विसरू नका आणि त्यासाठी व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण.
तर कुठलीही काम सुरू करण्यापूर्वी आपण त्या कामाचं ध्येय ठरवलं पाहिजे की जसं एखादं काम समजा आपल्याला टी व्ही युनिट जर क्लीन करायचं आहे तर आजच्या इतक्या वेळेमध्ये आपलं टी व्ही युनिट हे क्लीन करून झालं पाहिजे असं आपण मनाशी गाठ जर बांधली तर ते काम नक्कीच पूर्ण होतं. मग त्यासाठी आपण कुणाची मदतही घेऊ शकतो. त्यासाठी कामाचे नियोजन हे तितकंच महत्त्वाचं असतं, कारण कुठलीही गोष्ट करताना त्या गोष्टीबद्दल जर आपण थोडासा विचार करून तिचं नियोजन जर केलं किंवा जाणीवपूर्वक आपण त्या गोष्टीला छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये जर विभागलं तर छोट्या छोट्या थोड्या थोड्या गोष्टी करायला मजा, आनंद, उत्साह तर येतोच, पण मोठा गुंता सोडवायला जसा आपल्याला वेळ लागतो ना आणि जास्त कष्ट व मेहनत वाया तर जातेच, पण आपल्याला पाहिजे तितकं समाधानपूर्वक सोल्युशन पण मिळत नाही. त्याचप्रमाणे जर आपण घरातील कामेसुद्धा थोडीशी टेक्निकली हँडल केली तर आपली अंगमेहनत वाचते, आपले कष्ट वाचतात आणि घरामध्ये स्वच्छता करणे, नीटनेटकेपणा ठेवणे याचा आपल्याला आळस किंवा कंटाळा येत नाही. तसं बघायला गेलं तर आपणच कुठलंही काम परफेक्शनने करू शकतो असं आपल्या मनामध्ये जाम निश्चय असतो. त्यामुळे प्रत्येक काम आपणच करावं असा आपला अट्टहास असतो आणि मग नंतर हे काम करत असताना पाठदुखी, डोकेदुखी, कंबरदुखीचं कारण बनत असतो. त्यामुळे जर कधी आपणसुद्धा एखादं काम अंडर ऑब्झर्वेशन जर केलं तर एकाच वेळी एकापेक्षा जास्त कामं पूर्ण होण्यास मदत होत असते. त्यामुळे काही कामांची जबाबदारी आपण घरातली लहान मोठ्यांवर जर दिली तर त्यामुळे आपली कामं पटपट पूर्ण होतातच, पण आपल्याला नैराश्य न येता आपणही आनंदी राहतो. नाहीतर मग थांब तुला येतच नाही, मीच करते असं जेव्हा आपण आपल्या घरातल्या व्यक्तींना म्हणतो आणि जो आपल्याला हेल्प करत होता त्यालाही मग आपण तिथून हुसकावून लावतो. असं बऱ्याच वेळा होतं. मग तो नंतर साधं आपल्याला बघायला पण येत नाही की नक्की नेमकं काय चाललेलं आहे त्या कामाबद्दल, कारण आपणच त्याला सांगत असतो की तू इथून जा म्हणून असं. आणि मग तोही गृहीत धरतो की आईला किंवा ताईला आपली कामामध्ये हेल्प हवी नाही पाहिजे किंवा हेल्प नको आहे. तर आई किंवा ताई हे सर्व काम बघून घेतील, त्यांच्या पद्धतीने करतील, मग जास्त वेळ, मेहनत आणि कष्ट लागतात आणि त्यामुळे परिणामतः आपण ऐन सणाच्या वेळीच आजारी पडतो किंवा आपल्याला अगदी अस्वस्थ वाटत असतं. त्यामुळे प्रेमाने आपल्याला काम करवूनसुद्धा घेता आलं पाहिजे. त्यामुळे एखादं काम करायला किती कष्ट पडतायत हे सर्वांच्याच लक्षात येतं, कारण जेव्हा आपण एक काम करत असतो आणि आपल्याला इतर हेल्प करत असतात म्हणजे त्यांच्याही लक्षात येतं की हे काम करायला इतका वेळ जात आहे किंवा इतके कष्ट पडत आहेत. त्यामुळे दोनाचे चार हात लावून जेव्हा आपण एखादं काम पूर्णत्वास न्यायला जातो ना, तर त्यावेळेस ते काम आपल्याला सोपे पण जाते. आणि शेवटी म्हणतात ना की एकीचे बळ हे जास्त असतं, की ज्यामुळे आपली कामं सोपी आणि सुखकर व्हायला खूप सारी मदत होत असते. त्यामुळे नेहमीच घरामध्ये काम करत असताना एकीचे बळ ही संकल्पना डोक्यात ठेवूनच सर्वांनी मिळून कामं करायची. त्यामुळे घरामध्ये आनंदी वातावरण राहतं आणि सगळेजण किंवा सगळे फॅमिली मेंबर्ससुद्धा आनंदी राहतात आणि त्यांच्याबरोबर आपणसुद्धा आनंदी राहण्यास मदत होत असते. त्याचप्रमाणे एखाद्या कामाचं जर आपल्याला नियोजन करायचं तर ते काम छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये जर आपण विभागलं, म्हणजे काही कामाचा पार्ट आपण आत्ता केला आणि काही कामाचा पार्ट आपण नंतर केला, किंवा एखादी रूम जर आपल्याला आवरायची असेल तर छोटासा पार्ट रूमचा आपण आज केला आणि छोटासा पार्ट आपण रूमचा नंतर केला, तर त्याने सुद्धा आपली अंगमेहनत, आपले कष्ट, श्रम खूप वाचले जातात आणि आपण आजारी पडत नाही किंवा आपलं मनसुद्धा अस्वस्थ होत नाही आणि आपणसुद्धा आनंदी राहतो. आणि कमी काम हे कमी वेळेमध्ये पटकन पूर्ण झालं तर तो उत्साह आणि आनंद हा सुद्धा वेगळाच असतो, हे मी तुम्हाला नेहमीच माझ्या व्हिडिओमधून सांगत असते. त्यामुळे कुठल्याही कामाचं बॉदरेशन हे आपल्या अंगावर येत नाही आणि त्यामुळे छोट्या छोट्या सब कामांमध्ये जेव्हा आपण एखाद्या मोठ्या कामाचं वर्गीकरण करतो किंवा ते काम आपण विभागून करतो ना, तर त्यावेळेस आपल्याला आहे ना खूप कामं सोपी आणि सुखकर हो व्हायलासुद्धा मदत होत असते. जसं की आता सणावाराचे दिवस आहेत तर घरात गणपती महालक्ष्मीच्या निमित्ताने आपल्या घरामध्ये पाहुणे येत असतात आणि त्यासाठी ना आपण किंवा लहान लेकरंसुद्धा घरामध्ये असतात तर छोट्या मोठ्या भुकेसाठी आपण घरात फराळाचे पदार्थ बनवतो. तर त्याच वेळी एका दिवशी एकच पदार्थ बनवणं हे आपण एक एम ठेवायचं किंवा टार्गेट ठेवायचं आणि तो पदार्थ बनवताना घरातील सगळ्यांची मदत घ्यायची. म्हणजे घरातील सगळ्यांच्या मदतीने जर तो पदार्थ आपण केला तर ते काम पटकन पूर्ण होतं, त्यामुळे आपला बराचसा वेळ वाचतो व त्यामुळे अक्षरशः आपल्याला ते काम पूर्ण होण्याचं सुद्धा समाधान मिळत असतं. कारण ही कामं आपण रोजच्या रुटीन कामातून वेळ काढून करत असतो, त्यामुळे स्वतःला आराम पण मिळणं, स्वतःची हेल्थसुद्धा मेंटेन राहणं हे तितकंच महत्त्वाचं असतं. तर त्यासाठी ना आपल्या कामं जी आहेत ती इतरांवर सुद्धा गोडीत किंवा प्रेमाने करून घेणं दुसऱ्यांकडून तितकंच महत्त्वाचं असतं. तर त्यातही अजून एक महत्त्वाचा मुद्दा आहे की कुठलंही काम जर आपण मनापासून केलं तर त्यातला आनंद हा काही वेगळाच असतो. पण आपल्या गृहिणींना प्रत्येक काम हे आपल्याला करावंच लागतं, पण त्यातही जे काम आपल्याला आवडतं आहे ते काम जर आपण प्राधान्याने किंवा आपला मूड जेव्हा चांगला असेल त्यावेळेस जर करण्याचा प्रयत्न केला तर ते काम अधिक कार्यक्षमतेने किंवा चांगलं होण्यासही मदत होते आणि मग त्याला लागून जे काम आपल्याला आवडत नाही ते सुद्धा पूर्ण व्हायला मदत होते. म्हणजे आपण असा विचार करत असतो की चला हे झालं तर हे पण होऊन जाईल, मग त्या निमित्ताने ते न आवडतं कामसुद्धा आपलं उत्साहामध्ये होऊन जात असतं. आणि दुसऱ्यांच्या बाबतीतसुद्धा म्हणजे घरातले जसं आपण आहोत तसं घरातील फॅमिली मेंबर्सच्याही बाबतीत असतं. म्हणजे आता इथे माझंच उदाहरण द्यायचं झालं तर असं असतं, पोळ्याच्या दिवशी जेव्हा मी स्वयंपाक करत होती तर तेव्हा यांना मी बोलली की तुम्ही तेवढी पूजा मांडून घ्या, तर त्यांनी लगेचच ती पूजा मांडायला सुरुवात केली. किंवा किमायाच्या बाबतीमध्ये जर सांगायचं झालं तर मी तिला बोलली की दीदी तू मला यातनं पापड काढून देते का, कुरडई काढून देते का, तर ती मला बोलली की आई मी ते जर काढायला गेलं तर मला जमणार नाही, त्यापेक्षा ना मी घरामध्ये खेळणी पडलेली आहे किंवा काही सामान अस्तव्यस्त पडलेलं आहे, सोफाचे कुशन्स ते इकडे तिकडे पडलेले आहे तर ते कुशन मी जागेवर लावू देते, त्यानंतर ती जी खेळणी पसरली आहे ती मी एका ठिकाणी व्यवस्थित जमा करून ठेवते आणि त्यानंतर मग आपण जेवायला बसू. आता एवढी सगळी कामं मी जर करायला गेली असती तर नक्कीच माझे वीस ते पंचवीस मिनटं त्यामध्ये गेले असते, पण त्यांच्या दोघांच्या मदतीने ते काम एकाच वेळी पाच ते दहा मिनटामध्ये व्हायला खूप सारी मला मदत झाली.
तर अगदी जास्तीची अपेक्षा न करता जेवढं आपलं काम कमी वेळेमध्ये किंवा अगदी छोटंसं काम जरी आपलं पूर्ण झालं तरी त्यामध्ये आपण आनंद मानला पाहिजे. आणि त्यांची पण इच्छा असते आणि त्यांच्याही मनापासून त्यांनी जर काम जर केलं तर ते कामसुद्धा ते लहान लेकरं जे असतात ना ती आनंदाने करत असतात. तर त्यासाठी ना लेकरांना काम करण्याची सुद्धा आपण सवय लावली पाहिजे. कारण आपल्या घरामध्ये ना बऱ्याचदा काय होतं, जेव्हा लहान लेकराने झाडू हातामध्ये जर घेतला ना किंवा काही छोटं मोठं काम करत असेल तर आपण लगेचच काय म्हणत असतो की तो झाडू बाजूला ठेव किंवा ते जे काम तू करतो आहे ते काय तुझं काम आहे का, ठेव ते. आपण हसल्यावारी असं बोलतो आणि मग ते त्याला काम करण्यापासून बाजूला करतो किंवा ते काम आपण त्याला करू देत नाही.
तू नको करू ते काम, उगाच अजून वाढवा असं आपण म्हणत असतो.
आणि मग कामाचे वळण आपल्या लेकरांना लागत नाही. तू नको करू म्हटल्यानंतर लगेचच त्याला असं वाटतं की हे काम माझं नाही. मग त्यामुळे ना काय होतं,
कामांची टाळाटाळ करण्याची सवय लागते.
कामाचं जर अंगवळण लेकरांनासुद्धा जर आपल्याला लावायचे असेल तर त्यांनासुद्धा आपण छोटी छोटी कामे, जसं की घरामध्ये त्यांचा अभ्यासाचा कचरा पडला की तो उचलून घ्यायला सांगणे, पांघरुणांच्या घड्या मारायला सांगणे, कपड्यांच्या घड्या मारायला सांगणे किंवा आपण भांडे घासले असेल तर ती भांडी पुसून लावणं झालं किंवा दुकानातून काही सामान आणायचं असलं तर ते त्यांना अशी छोटी मोठी कामं आपण सांगितली पाहिजे. त्यामुळे ना त्यांना गोष्टींची जाणीवसुद्धा होते आणि कामाची सवयसुद्धा लागते. त्याचप्रमाणे जेव्हा आपण बाजारामध्ये जातो ना तर त्यावेळी भाजीपाला जेव्हा आपण आणायला जातो त्यावेळेस आपण कशा पद्धतीने भाजीपाला घेतो आहे, ते भाजीपाला घेऊन आपण कशा पद्धतीने घरी येतो, कसं आपण बार्गेनिंग करतो, कसे पैसे देतो, तर ह्या सगळ्या गोष्टींचं ऑब्झर्वेशन लहान लेकरं करत असतात. आणि त्यामुळे ना मग त्यांना व्यवहार ज्ञानसुद्धा यायला मदत तर होतेच, पण कामाच्या सवयीसुद्धा अंगवळणी त्यांच्या लागत असतात. त्याच्यामुळे ना प्रत्येक छोटं मोठं जेव्हा मी काम करत असते ना त्यावेळेस माझ्याबरोबर स्पर्शू असते, किमू असते आणि त्या दोघी जसं काम करतील, अगदी मी कपड्यांच्या घड्यासुद्धा आता बघा मी मारते तर तुम्ही स्पर्शू बघा, तिला तर काही एकदम छोटं बाळ आहे, ते दीड वर्षाचं बाळ आहे, पण तरी पण तिच्या पद्धतीने वाकड्या तिकड्या जशा तिला जमतील तशा ती घड्या मारत असते आणि नंतर मग मी त्या करेक्ट करून घेते. पण मला असं वाटतं की ती मारते ना तर तिला मारू द्यावं आणि ती सवय तिच्या अंगवळणी राहील की जेणेकरून जेव्हा ती मोठी होईल तेव्हा तिचे कपडे तरी ती व्यवस्थित घड्या मारून ठेवेल, तिचं तिचं कपाट ती व्यवस्थित लावल, तिच्या तिच्या गोष्टी ती व्यवस्थित ठेवेल. तर यासाठी ना लहान लेकरांना काम करताना कधीच अडवायचं नाही. शक्यतो ते जर काम त्यांच्या पद्धतीने करत असेल तर त्यांना करू द्यायचं. भले का आपल्याला जर असं वाटलं की इथे कुठेतरी चुकतंय किंवा इथे कुठेतरी गडबड वाटते तर ते गेल्यानंतर आपण पुन्हा ते व्यवस्थित करून ठेवायचं आणि त्याबद्दल त्यांना शाबासकी द्यायचं. किंवा अगदीच स्पर्शूसारखं छोटं बाळ असेल तर त्याला बोलायचं वा किती सुंदर केलं, आणि एक छोटीशी अशी जर पप्पी आपण जर त्याची घेतली ना तर त्याला खूप ॲप्रिशिएशन मिळाल्यासारखं होतं.
आता इथून पुढे जर तुम्ही बघाल तर तुम्हाला अगदी चक्क वाटेल की स्पर्शू इतकी हुशार कशी, की मी घरामध्ये जी काही कामं करत असते त्याचं ऑब्झर्वेशन ती करत असते आणि माझ्याबरोबर तिचंही चालू असतं. जसं की मी भांडे वगैरे काही पुसत असली तर ती पण एक रुमाल घेते आणि स्वतः माझ्याबरोबर भांडे पुसायला सुद्धा मला मदत करत असते. तर मी तिला नाही कधीच म्हणत नाही. म्हणजे एक चांगला रुमाल जर तिच्या हातात दिला ना, भले का आपल्याला ते भांडे पुसलेले तिचे आवडले नाही तर पुन्हा आपण एकदा व्यवस्थित हात मारून आणि ते ट्रॉल्यांमध्ये लावू द्यायचं, पण मी तिला नाही कधीच म्हणत नसते. त्यामुळे काय होतं माहिती का, त्यांना आहे ना स्वतःची कामे स्वतः करण्याची सवय लागते आणि आपल्याला हे काम करावंच लागणार आहे ही भावनासुद्धा त्यांच्या मनामध्ये रुजायला खूप सारी मदत होते. म्हणजे रोजच्या रुटीनमध्ये अशी छोटी मोठी कामं आपल्याला घरामध्ये करावी लागतात, तर याची त्यांना जाणीव होते आणि मग दुसऱ्यांना कामात आपण हेल्प केली पाहिजे किंवा आपण हेल्प करण्याची सुद्धा त्यांना सवय लागत असते. आता जेव्हा मी माझ्या कपड्यांच्या घड्या मारून झाल्या आणि मी त्या वॉर्डरोबमध्ये ठेवायला गेली ना, तर स्पर्शूला तिचं तीच माहिती का आईचं आता पुढचं काम आहे की भांडे पुसून ट्रॉल्यांमध्ये लावणे. तर माझ्या अगोदर पट्टी आली, पण तिने मस्तपैकी एक रुमालही घेतला आणि माझ्या अगोदर तिचे भांडे पुसायचा सुरू पण झाला. आता बऱ्याचशा गोष्टी तिला माहीतही नाही आहे की आई कुठे ठेवते, पण जेवढे तिच्या हाताखाली ट्रॉली आहेत त्या ठेवण्याचं तिचं काम चाललेलं होतं. आणि हा व्हिडिओ अगदी मी तिच्या नकळत घेतलेला आहे की ज्यामुळे ना मी जर तिला जर सांगितलं असतं ना की मी व्हिडिओ शूट करते म्हणून असं, तर तिने लगेचच लाजली असती किंवा काहीतरी उगाचच दुसरे उद्योग केले असते. तर मग त्याच्यामुळे ना अगदी मी जसं काही मोबाईलमध्ये खूप गुंग आहे असं मी दाखवलं तिला आणि त्याच्या त्यानंतर मग मी हे शूट केलेलं आहे. तर बघा माझं क्यूटसं गोंडस असं बाळ कसं छान मस्तपैकी भांडे पुसून ट्रॉल्यांमध्ये लावता आहे. आणि मीही तिला म्हटलं जाऊ दे, जिथे लावेल ना तिथे लावेल, पण अगदी थोडं तिला म्हणजे समजतं तर आहे ना की आपण हे भांडे पुसून लावले पाहिजे. तर अशा पद्धतीने जर आपण कामांची विभागणी जर केली ना तर कामं सोपी, आपले कष्ट वाचतात आणि ना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला ते काम करायलासुद्धा ना खूप सारा आनंद मिळत असतो. तर <laughs> ट्रॉल्यासुद्धा पुसायचं काम चाललेलं आहे. तर व्हिडिओ इथेच थांबवते आणि आता मस्तपैकी मी माझी भांडे पुसून घेते. नेहमीप्रमाणे बघा आता माझे बाळ दमलेलं आहे आणि छान मस्तपैकी बसून पाणी पित आहे. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. अशा पद्धतीने तुम्ही नक्कीच कामाची विभागणी करून स्वतःवरचे मेहनत आणि जास्त कष्ट कमी करण्याचा नक्कीच प्रयत्न कराल आणि स्वतःच्या हेल्थचीसुद्धा खूप सारी काळजी घ्याल.
तर चला व्हिडिओ इथेच थांबवते. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye, take care.